साहेब यांच्या आदेशानुसार पालम तालुक्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीने धरणे आंदोलन धरलं आहे. तरी माझी शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक मला एक विनंती नाही, आता एक इशारा द्यायचा आहे. फडणवीस साहेब, दोन हजार चौदामध्ये बारामती या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाला तुम्ही भेट दिली आणि त्या उपोषणामध्ये तुम्ही धनगर समाजाच्या उपोषणकर्त्या कार्यकर्त्यांना शब्द दिला होता की तुम्ही दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. त्या तुमच्या शब्दानुसार धनगर समाजानं तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता दिली, पण तुम्ही धनगर समाजाचा विश्वासघात केला. शंभर कॅबिनेट बैठका झाल्या, पण तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय पण काढला नाही. फडणवीस साहेबाला माझी एक विनंती आहे, फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला धनगर समाज तुम्हाला खुर्चीवर बसू शकतो, तसं धनगर समाज तुम्हाला खुर्चीवर खाली घेऊन पायाखाली सुद्धा घेऊ शकतो, एवढं तुम्हाला मला इशारा द्यायचा आहे. फडणवीस साहेब, जर ह्या दीपक भाऊ बोराडे यांचं उपोषण सुटेपर्यंत तुम्ही जर धनगर समाजाला आरक्षण नाही दिलं तर धनगर समाज ह्या महाराष्ट्राचा जे नेपाळमध्ये घडलं ते या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के घडणार म्हणजे घडणार.